पुणे जिल्ह्यातील लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असलेले श्री क्षेत्र थापलिंग देवस्थान नागापूर तालुका आंबेगाव या ठिकाणी भरणारी यात्रा रद्द करण्यात आलेली आहे. कोरोनाच्या सावटामुळे पौष पौर्णिमेला थापलिंग गडावर तुरळक प्रमाणात भाविक देवदर्शनाला येत होते. कोरोनाचा प्रादुर्भाव टाळण्यासाठी प्रशासनानं घालून दिलेल्या नियमांचं पालन करून भाविक देवदर्शन आणि धार्मिक विधी करत होते. थापलिंग गडाच्या चारही बाजूने येणारे रस्ते पोलीस प्रशासनानं बंद केलेले आहेत. मंचरचे पोलीस निरीक्षक सुधाकर कोरे यांनी थापलिंग गडावर चोख बंदोबस्त ठेवला होता. जुन्नर आंबेगाव उपविभागीय अधिकारी सारंग कोडलकर यांनी थापलिंग देवस्थानाला भेट दिली. याप्रसंगी मंचरचे पोलीस निरीक्षक सुधाकर कोरे, कळंब सर्कल टिळेकर मॅडम, त्याचबरोबर तलाठी सरस्वती पोंदे मॅडम, थापलिंग देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष आणि कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती देवदत्त निकम, गणेश यादव, त्याचबरोबर माजी सरपंच वैशाली पोषक आदी यावेळेस उपस्थित होते.
जिल्ह्यातील सर्वात मोठी यात्रा म्हणून थापलिंगची यात्रा ही प्रसिद्ध आहे. या थापलिंगच्या यात्रेमध्ये सुमारे दीड तो दोन लाख भाविक लोक येत असतात दर्शनाचा लाभ घेण्यासाठी. अनेक लोकांचं हे श्रद्धास्थान आहे. या थापलिंगच्या यात्रेमध्ये विविध प्रकारचे पाळणे येत असतात. शेती उपयोगी जे काही साहित्य असतं ते साहित्य येत असतं. लहान मुलांची खेळणी असतात, ती लहान मुलांची खेळणी देखील असतात आणि संसार उपयोगी जे साहित्य आहे ते देखील या ठिकाणी येत असतं. या थापलिंगच्या यात्रेमध्ये सुमारे दीड अनेक कोट्यवधी रुपयांची या ठिकाणी उडा उलाढाल होत असते. या यात्रेसाठी प्रसिद्ध असणारी भेळ असेल, जिलेबी असेल, शेवरवडी असेल किंवा अजून वेगवेगळ्या प्रकारची मिठाई असेल, हे भाविक या ठिकाणी आवडीनं त्याचा आस्वाद घेत असतात. आणि या कोरोनाच्या महामारीच्या संकटानं प्रशासनानं या ठिकाणी निर्बंध घातलेले आहेत. त्यामुळं कोरोनामुळं ही थापलिंगची यात्रा रद्द करण्यात आलेली आहे. त्यामुळे अनेक त्या ठिकाणी व्यापारी वर्गाचं कोट्यवधी रुपयांचं नुकसान झालेलं आहे. परंतु जे काही शासनानं नियम अटी घालून दिलेले आहेत, कोरोनाचा प्रादुर्भाव आपल्याला रोखण्यासाठी या ठिकाणी थापलिंगची यात्रा बंद ठेवण्याचा प्रशासनानं त्या ठिकाणी निर्णय घेतलेला आहे. म्हणूनच मास्कचा वापर करून आणि ठराविक अंतर ठेवून त्या ठिकाणी भाविक थापलिंग महाराजांचं दर्शनाचा त्या ठिकाणी आवर्जून असा लाभ उठवत आहेत.
आपल्या उत्तर पुणे जिल्ह्यामधली श्री क्षेत्र थापलिंगची यात्रा ही या परिसरामध्ये सर्वात मोठी यात्रा म्हणून ओळखली जाते. किंबहुना या संपूर्ण परिसरामधली ही प्रथम यात्रा आणि ह्या यात्रेपासून मग इतर गावच्या परिसरामधल्या यात्रा त्या ठिकाणी सुरू होत असतात. गेल्या अनेक दिवसांपासून या परिसरामध्ये ही भरत असलेली यात्रा आपण सर्वांनी जवळून त्या ठिकाणी पाहिलेली आहे. परंतु यावर्षी यात्रेचं स्वरूप हे निश्चित प्रकारे अतिशय वेगळं त्या ठिकाणी आहे. गेल्या अनेक दिवसांपासून कोविड एकोणीसमुळं जे महामारीचं या जगावरती संकट आलेलं आहे, त्याच्या पार्श्वभूमीवर प्रशासनानं या ठिकाणी यावर्षी कलम एकशे चव्वेचाळीस लागू करून जमावबंदी या ठिकाणी लागू केलेली आहे आणि त्याचा प्रसार आणि प्रचार सोशल मीडियाच्या माध्यमातून असेल किंवा मग बाकी इतर फ्लेक्स लावून केलेला असेल, त्याचा प्रचार केल्यामुळं अनेक भाविक या ठिकाणी येऊ शकलेले नाहीत. परंतु थापलिंग देवस्थानचे ट्रस्टचे अध्यक्ष सन्माननीय देवदत्तजी निकम साहेब यांनी प्रशासनाला विनंती केली की खूप लांबून भाविक या ठिकाणी येत असतात आणि ज्यांना माहिती नाही की या ठिकाणी जमावबंदी लागू केली आहे, असे काही भाविक जर या ठिकाणी आले तर त्यांना किमान त्या ठिकाणी दर्शन घेऊ देण्याची विनंती ट्रस्टने त्या ठिकाणी केली. प्रशासनाने देखील त्या ठिकाणी सहकार्य केलं आणि जे लोक लांबून या ठिकाणी येतात त्यांना सोशल डिस्टन्सिंगचं पालन करून त्या ठिकाणी देवदर्शनाचा लाभ देखील या ठिकाणी घेऊ दिलेला आहे. खरं तर ही एक चांगली महत्त्वाची गोष्ट आहे की किमान बाकी काही नाही पण निदान लोकांना देवाचं दर्शन तरी त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने घेता येतं. आपल्या सर्वांना माहिती आहे की मोठी यात्रा ही असते. या ठिकाणी अनेक मग ज्यावेळेला चांगली यात्रा भरते अनेक शेती उपयोगी साहित्य असेल, मोठमोठे हॉटेल्स असतील, बाकीचे काही किरकोळ रिटेल आपल्या कटलरी वगैरे याची दुकानं असतील किंवा या यात्रेचं सर्वात मोठं वैशिष्ट्य म्हणजे गगनचुंबी पाळणे आपण त्या ठिकाणी पाहिलेलं आहे की मोठमोठे पाळणे देखील या ठिकाणी येत असतात आणि या सर्व व्यावसायिकांच्या माध्यमातून या ठिकाणी कोट्यवधी रुपयांची उलाढाल त्या ठिकाणी होत असते. अनेक लहान मोठे व्यापारी असतील, विक्रेते असतील, त्यांना त्याच्यामधून उदरनिर्वाहासाठी आर्थिक उत्पन्न त्या ठिकाणी होत असतं. परंतु यावर्षी यात्रा बंद असल्याकारणानं कुठलीही दुकानं त्या ठिकाणी आलेली नाहीत, कुठलेही व्यावसायिक या ठिकाणी येऊ शकलेले नाहीत आणि त्याच्यामुळं खरं तर फार मोठं प्रचंड असं आर्थिक नुकसान व्यावसायिकांचं त्या ठिकाणी झालेलं आहे. आणि नुसतंच व्यावसायिकांचंच नाही तर देवस्थान ट्रस्टच्या माध्यमातून ज्या देणग्या या ठिकाणी जमा केल्या जातात, ज्या देणग्या या ठिकाणी लोकांकडून मिळवल्या जातात, त्या देखील यात्रा बंद असल्यामुळं त्याच्यावर देखील प्रचंड परिणाम झालेला आहे. दरवर्षी साधारण देवस्थानला या यात्रेमधून सात ते आठ लाखाचं उत्पन्न देणगी रूपानं किंवा कर रूपानं या ठिकाणी मिळत असतं. यावर्षी ते देखील मिळणं शक्य नाही. म्हणजे अशा पद्धतीनं सगळ्याच लोकांचं आर्थिक नुकसान त्या ठिकाणी झालेलं आहे. गाडी तर बैलगाड्याच्या शर्यती गेल्या अनेक वर्षांपासून बंद आहे. हा ओस पडलेला घाट तुम्ही पाहताय. पोलीस प्रशासनाने या ठिकाणी गाड्या लावलेल्या आहेत, घाट देखील त्या ठिकाणी बंदच आहे. ती देखील खंत आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये निश्चित प्रकारे आहे. आणि यावर्षी यात्रा न भरल्यामुळं ही देखील मोठी दुर्दैवाची खरं तर गोष्ट म्हटलं तरी हरकत नाही. त्याच्यामुळं फार मोठा परिणाम या ठिकाणी लोक.
न्यूज रिपोर्टर समीर गोरडे, आज चोवीस तास, थापलिंग.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.